सह्याद्री टेनिस असोसिएशनचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त खेड शहरातील ST depot मैदान म्हणजेच सध्याचं ओळखलं जाणारं गोळीबार मैदान या ठिकाणी सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दीपवाहिनीजवळ बोलताना सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या फाउंडर्स यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. तसेच वर्धापन दिनानिमित्त खेड शहरातून बाईक रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सह्याद्री टेनिस असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सह्याद्री टेनिस असोसिएशन ते आज वर्धापन दिनानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आज गेली <clears throat> 30 ते 40 वर्ष आपण इथे या मैदानामध्ये खेळत आहोत आणि एक परमनंट मैदान आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी आपण आता प्रयत्न करणार आहोत. या क्लबचे फाउंडर उत्तम जैन, बाळा मालशे, स्वतः मी, त्यानंतर शेळके, बेनखळे, अनिल मोरे, आनंद कोळेकर, राजू खेडेकर, त्याच्यानंतर वावघरकर, पार्टे, सेक्रेटरी पार्टे आणि जगताप साहेब. आणि आता नवीन तारा एक आमच्याकडे झालेला आहे, तो ओम, हा अतिशय चांगल्या प्रकारे खेळतो आणि तो पुढे जाईल अशी आशा बाळगतो.
सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या 9 ऑगस्ट ह्या आजच्या वर्धापन दिन अतिशय उत्साहात आम्ही सर्व सह्याद्री टेनिस असोसिएशनचे सदस्य आणि मॉर्निंग ग्रुपचे सदस्य यांनी तिरंगा रॅली खेड शहरातून काढून एक देशभक्तीपर मेसेज सर्व खेड जनतेला दिला. सह्याद्री टेनिस असोसिएशनची स्थापना 40 वर्षापूर्वी खेळ सुरू झाला आहे आणि स्थापना होऊन 2012 साली झाली आणि अशा प्रकारे विविध उपक्रम आम्ही सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या माध्यमातून घेत असतो. वृक्षारोपण कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेक आयोजित केले जातात आणि टेनिस या माध्यमातून आम्ही एवढंच सांगतो की येणाऱ्या भावी पिढीला की आरोग्य जपण्यासाठी एक समूह व्यायाम, एक चांगल्या प्रकारचा व्यायाम कुठला असेल तर तो टेनिस आहे आणि टेनिसचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय आम्ही अंगीकारलं आहे आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मी या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या सर्व पदाधिकारी तसेच सदस्यांना शुभेच्छा देतो. आज एक आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी या निमित्त आयोजित केला, ज्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल किंवा रॅली असेल आणि महत्त्वाचं म्हणजे हा गेम जो टेनिस किती महत्त्वाचा आहे आपल्या हेल्थसाठी, तर अनेक जणांनी त्याबद्दल सांगितलं आहे. मी पाहतो ही सर्व आमची फ्रेंड सर्कलच आहे आणि दररोज अगदी नियमितपणे येतात, खेळतात. फक्त ते स्वतः खेळत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्यांना सुद्धा उत्तेजना मिळते आणि त्यांचा मेन हेतू आहे की हेल्थ पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे गेम लोकांनी खेळावे. टेनिस वन ऑफ देम, ते सुद्धा लोकांनी हे केलं पाहिजे. आणि या लोकांची एक इच्छा आहे की टेनिसचा प्रसारसुद्धा खेडमध्ये व्हावा आणि अनेक मी मेंबरशी त्यांच्या बोललोसुद्धा आहे की यापुढे टेनिसच्या चांगल्या स्पर्धा इथे होतील असं मी अपेक्षा करतो आणि त्याच्यामुळं नवीन खेळाडूंना संधी मिळेल. मी पुन्हा एकदा या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो.